मोंढा रोड स्मशानभूमीसमोरील पुलावरील खड्डे न बुजवल्याने मनसेच्या वतीने सरण रचून आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी मनसे पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. सदर आंदोलन आज बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी दुपारी बारा वाजता करण्यात आले. गेली अनेक दिवसापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्मशानभूमीजवळील मोंढा रोड पुलावरच्या बाबतीमध्ये नगरपालिकेला पाठपुरावा करत आहे. या संदर्भात गे अनेक वेळा निवेदन, मोर्चे, निदर्शने, आंदोलने केली, मात्र नगरपालिका अद्याप देखील हे रस्ते दुरुस्त करत नाही. त्यामुळे अक्षरशः आज बुधवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने थेट संबंधित पुलावर मोंढा रोडवर सरण रचून त्या ठिकाणी नगरपालिकेचा निषेध करत सरण रचून आंदोलन केले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वर्षाताई जगदाळे तसेच शहराध्यक्ष करण लोंढे यांच्यासह मनसेचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
सध्याला अमरधाम शमशानभूमी समोरील पुलावर आहोत आणि आम्ही ह्या अमरधाम शमशानभूमीचा जो पूल आजी दुरावस्था झालेली आहे, हा पूर्णपणे झिजलेला पूल आहे. या ठिकाणी लोखंडाच्या सळया वरती आल्यात, ह्याच्यामुळे या ठिकाणी अनेक लोकांचे अपघात देखील झालेले आहेत. परंतु नगरपालिका प्रशासन याकडे वारंवार दुर्लक्ष करत आहे. नगरपालिका प्रशासनाला आमची एवढीच विनंती असेल की ह्या विषयामध्ये तुम्ही लक्ष घालून हा प्रश्न गांभीर्याने घेऊन लवकरात लवकर हा विषय मार्गी लावा, अन्यथा वेगळ्या पद्धतीचं मनसे स्टाईल आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. ना इलाजास्तव करावा लागेल डबल.
या अनेक दशकापासून रखडलेले अ, रस्त्याचा प्रश्न आहे हा आणि पावसाच्या पाण्याने पूर्णपणे खड्डे भरले जातात. त्या खड्ड्याअभावी लोकांना अ, रस्त्यातून नेमकं कुठं चालावं हे कळ लक्षात येत नाहीत गोष्टी. आणि आज आजपर्यंत बऱ्याचदा असं झालेलं आहे की बऱ्याच लोकांचे इथे ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि अशी वेळ आली की इथंच खड्ड्यात पडायचं आणि इथंच मरायचं आणि इथंच जाळायचं स्मशानभूमीत, या प्रकारची सध्याची परिस्थिती झाली आहे. तरी या झोपलेल्या प्रशासनाला जागा करण्यासाठी आज या ठिकाणी मनसेने आगळंवेगळं आंदोलन करून प्रशासनाला एक अ, जागा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर जर यानंतर जर का हा प्रश्न सुटणार नसेल तर पुढचे आंदोलन हे खळखटक आंदोलन करण्यात येईल.
त्याच्याकडं जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. जर लवकरात लवकर ह्या रस्त्याचं काम, या पुलाचं काम जर केलं नाही तर येणाऱ्या आंदोलनात आम्ही अतिशय तीव्र स्वरूपाचं आणि नगरपालिका फोडण्याचंच आंदोलन करू येणाऱ्या काळात.